ज्योतिषांनी सांगितलंय, ही लोकसभा तुमच्याच नशिबात आहे. अंबादास दानवे माझे शिष्य आहेत. मी त्यांना डावललं असतं तर ते इथपर्यंत आले नसते. आणि दानवे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांना अजून काय हवं? मुळात विरोधी पक्षनेता हे मोठं पद आहे. हे शब्द होते ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरेंचे. अंबादास दानवेंच्या नाराजीवर पत्रकारांना विचारलेल्या प्रश्नावर खैरेंनी दानवेंना दिलेला हा घरचा आहेर होता. त्यात लोकसभा निवडणुकीचं बिगुल आज वाजण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर 20 जागांसाठी भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. त्यात शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट म्हणाले की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये काही लोक जात असल्याच्या चर्चा ऐकायला मिळत आहेत, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. मात्र मी त्यांना हे सांगू इच्छितो की पुढील 2 दिवसात आमच्याकडेही काही लोक येणार आहेत आणि तेव्हा अनेकांना धक्का बसेल. 2 दिवसात मोठा राजकीय भूकंप अनेकांना पाहायला मिळणार आहे, असा दावाही संजय शिरसाट यांनी केला. आणि त्यानंतर पुन्हा ठाकरे गटाला गळती लागणार का असा प्रश्न अनेकांना पडलाय. त्यातच ठाकरे गटाचे अंबादास दानवे शिंदे गटात प्रवेश करणार अशा चर्चा रंगल्या आहेत. पण या चर्चेत सतत दानवे आणि खैरे यांच्या वादाचा उल्लेख केला जातोय. त्यामुळे दानवे आणि खैरे यांच्यात नेमका वाद काय आहे, कोणत्या मुद्द्यामुळे अंबादास दानवे शिंदे गटात जाण्याच्या चर्चा सुरू आहेत, या चर्चांबद्दल अंबादास दानवेंनी काय सांगितलं, अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. विषयाच्या सुरुवातीलाच अंबादास दानवे विरुद्ध chandrakant khaire हा वाद नेमका काय आहे याबद्दल जाणून घेऊ. मुळात छत्रपती संभाजीनगरमध्ये कायमच अंबादास दानवे आणि chandrakant khaire यांच्यात पक्षांतर्गत स्पर्धा दिसून आली आहे. परंतु ठाकरे गटाकडून माजी खासदार आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते chandrakant khaire यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंबादास दानवे नाराज असल्याच्या चर्चा आहेत. अशातच शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्यामुळे या चर्चेला आणखीनच हवा मिळाली. महाविकास आघाडीतील एक बडा नेता 1-2 दिवसात shivsena शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं शिरसाट यांनी म्हटलं होतं. संभाजीनगर मतदारसंघाचा विचार केला तर अंबादास दानवे हे संभाजीनगर आणि जालना स्थानिक प्राधिकरण मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे विधान परिषदेचे आमदार आहेत, तर chandrakant khaire हे संभाजीनगरचे माजी खासदार आहेत. आता दानवे आणि खैरे वाद समजून घेण्यासाठी आपल्याला छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाचा इतिहास जाणून घ्यावा लागेल. शिवसेनेने मुंबई बाहेर विस्तार करायचं ठरवलं तेव्हा शिवसेनेच्या विचारांसाठी पोषक असणारी जमीन म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी छत्रपती संभाजीनगर या शहराची निवड केली. त्यात शरद पवारांनी काँग्रेस सोडल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसची पहिली सभा याच शहरात घेतली होती. पण हा मतदारसंघ हिंदुत्वाच्या विचारधारेचा बालेकिल्ला राहिलाय. त्यामुळे भाजप shivsena युतीत चंद्रकांत खैरेंना या मतदारसंघात 2019 आधी सलग 4 वेळा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता आलं.
Chandrakant खैरेंनी बॅरिस्टर अंतुलेंपासून काँग्रेसच्या अनेक मातब्बर मंडळींना धूळ चारत या चारही निवडणुकांमध्ये विजय मिळवला होता. पण 2019ला हर्षवर्धन जाधव आणि खैरेंच्या भांडणात एमआयएमचे इम्तियाज जलीलांनी 4492 मतांनी खासदारकी मिळवली. त्यावेळी सुद्धा दानवेंनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण पक्षाकडून संधी न मिळाल्यानं त्यांना निवडणूक प्रमुख म्हणून काम पाहावं लागलं. याबाबत अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषद घेऊन उघडपणे नाराजी बोलून दाखवली होती. दानवे म्हणाले की chandrakant khaire नेहमी मला डावलण्याचा प्रयत्न करतात. 2 दिवसापूर्वी प्रचार कार्यालयाच्या स्तंभपूजनाचं देखील मला कोणीही माहिती देण्यात आली नव्हती. तर लोकसभा निवडणुकीत उमेदवारी मिळो न मिळो मला मिळावी माझी मागणी आहे. मी पक्षाचा बांधील शिवसैनिक आहे. पक्षाच्या विषयी संभ्रम निर्माण होऊ शकत नाही. इतर कोणताही उमेदवार दिला तर नुकसान होऊ शकतं. खैरे यांना उमेदवारी दिली तरी नुकसान होऊ शकतं. आता माझ्यामुळे खैरे पडले असं त्यांनी बोलून दाखवू नये, असंही अंबादास दानवे म्हणाले. ज्यामुळे नाराजीच्या चर्चांना सुरुवात झाली. त्यात खैरे यांनी लोकसभा प्रचारासाठी कार्यालय सुरू करण्याचा श्रीगणेशा केला आणि उमेदवारी घोषित करण्यापूर्वीच खैरे यांनी प्रचाराला सुरुवात केली, ज्यामुळे दानवेंनी नाराजी बोलून दाखवली. तसंच याविषयीची तक्रार त्यांनी पक्षप्रमुखांकडे केल्याचीही माहिती त्यांनी स्वतःच दिली. आपण खैरेंसाठी नाही तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी काम करतो असा टोलाही त्यांनी हाणला. त्यात मध्यंतरी एमआयएम पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार इम्तियाज जलील यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर इंडिया आघाडीसोबत युती करण्याची तयारी दर्शवली होती. राज्यात मागच्या निवडणुकीत काँग्रेसचा फक्त एकच खासदार होता आणि आमचा देखील एक खासदार होता आणि आता काँग्रेसचा एकही खासदार महाराष्ट्रात नाही. काँग्रेसपेक्षा एमआयएम मोठा पक्ष आहे, त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी लोकसभा निवडणुकीत आमच्यासोबत आघाडीचा विचार करावा असंही इम्तियाज जलील यांनी म्हटलं होतं. त्यामुळे खरं तर मागच्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात एमआयएम महाविकास आघाडीसोबत युती करण्यास तयार आहे, परंतु महाविकास आघाडीतील नेते या युतीसाठी अनुकूल नाहीत. त्यातच आता जलील यांनी पुन्हा युतीचा प्रस्ताव महाविकास आघाडीसमोर ठेवला. त्यामुळे जर मविआची एमआयएम सह युती झाली तर खैरे आणि दानवेंचं काय हा प्रश्न आहेच. त्यात दानवेंनी आपल्याला उमेदवारी मिळावी या विधानावरून युटर्न घेत मी बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे, मी सत्ता आणि खुर्चीसाठी हापापलेला नाही, उद्या मला पक्षानं सगळं सोडायला सांगितलं तर मी तयार आहे, मी निवडणुकीसाठी गद्दारी करणार नाही असं अंबादास दानवे म्हणाले. तरी खैरेंनी मात्र दानवे माझे शिष्य आहेत आणि ज्योतिषांनी यावेळी लोकसभा माझ्याच नशिबात असल्याचं सांगून उमेदवारी निश्चित असल्याचे संकेत दिले. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून कोणाला उमेदवारी मिळते, दानवे-खैरे वाद संपुष्टात येतो की दानवे वेगळा मार्ग निवडतात, येत्या काही दिवसात कळेलच. तरी तुर्तास हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.